नमस्कार नमस्कार. दिसतोय का मी इतक्या लांबनं? गुड मॉर्निंग नाही, शुभ संध्याकाळ. गुड मॉर्निंग नाही बरं का दोस्तांनो, शुभ संध्याकाळ आहे आता. तर अं, विषय असा आहे दोस्तांनो, तर अं, मामाने काय केलंय माहिती का? एक अं, मायक तयार केलाय. आणि मायक कसा तयार केलाय ते मी तुम्हाला दावतो. काय झालंय माहिती का? एक आपल्या बोरचा आहे ना, बोरचा एक अं, टिबकचा पाईप राहतो, बरोबर? टिबकच्या पाईपाला मायक मी कसा तयार केलाय तुम्हाला दावतो. ती पाईप आण ग बाई थोडा दावायला. आणखी पाईप हे बघा, पाईप, ही कागद, ही चाकू, अजून अं, ही लब्बर, हे बघा, ही चिकटपट्टी. आणि मायक तुम्हाला कसा तयार करा मी आणि कसा वाटतोय ते फक्त मला एवढ्या व्हिडिओमध्ये दावा. आणि कस काय आवाज येतोय, कस काय नाही. बघा इकडं आण. बघा, ह्यो बोरचा पाईप, बरोबर? हे आपला नाही का बोरच्या दीडच्या मोटरीला पानबुडीला पाईप असतो बोरच्या मोटरीला. बघा ह्यो पाईप, ह्याचा मी मायक तयार केलाय बरं का. आता तुम्हाला दावतो आता कसा तयार केलाय तर. हम्म ओके. तर तुम्हाला सांगतो ती एक, अजून बघा ही पुष्टा एक, आणि ही चाकूनी कापून. बघा आता ही माझं सेल्फी स्टँड आहे, ह्याला आपण मोबाईल गुतवायचा सेल्फी स्टँडला. ही पण मोडलंय, हे आपल्याला नवं आणायचंय. तर अं, विषय असा आहे, आता ही बघू उद्याच्याला परवा दिवशी कर्जतला गेल्यानंतर काही इथे भेटत नाही, तर ती नवं आणायची. आणि मग ते असा मोबाईल एकट्यानेच धरणार मी आणि एकटाच असं बातम्या घेणार. तर थोडक्यात मी काय म्हणतोय बाई, आता मी धावतो तुम्हाला कशी बातमी मी घेणार आहे थोडक्यात. आता मी असं ही मोबाईल स्टँड असं धरणार, बरोबर? असा मोबाईल धरणार, ओके. असा मोबाईल धरला की मग मी काय म्हणणार? नमस्कार, जय हरी.
नमस्कार. जय हरी.
बरोबर जम जमतंय ना? हा चला. तर मग मी त्यांना म्हणणार, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
आम्हाला नाही भेटले लाडक्या बहीण.
बर, तुम्हाला गरज नाही, बरोबर आहे का नाही?
आम्हाला गरज म्हणजे गरज आहे, पण आता भेटलंच नाही तर काय करायचं मग?
हा बर चला असू द्या, तुम्हाला पैशाची गरज नाही, त्यामुळे तुम्ही काय फॉर्म भरला नाही.
भरला नाही.
बर नसू द्या. हा, बाकीच्यांना आता दोन दोन हप्ते त- भेटलं लाडक्या बहिणीचं, बरोबर?
हम्म.
आता तिचं म्हणणं असं आहे की लाडक्या बहिणीचं पैसे घेतलं की मग आपल्याला त्याच्या तीन पट तरी भरावं लागणार, असं म्हणणं आहे का?
तीन हो.
काय म्हणणं आहे?
माझं तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. तीन पट्टीने आपल्याला द्यावं लागणार महागारी ते आणि वसूल करून घेणार सरकार हळूहळू आपल्याकडनं.
बर, असं म्हणणं आहे.
हम्म.
बर बर.
सगळ्याच म्हणजे बाजार वाढवल्यावर आपल्याकडनं हळूहळू जातातच ते दीड हजार कुठं कोपऱ्यात जाते आणि ते सांगताच यायचं नाही.
ही सेल्फी स्टँड आहे दोस्तांनो, ही सेल्फी स्टँड असं धरणार मी, धरणार. आता मला काही जोडीदार नाही कोण बातम्या घ्यायला. आता जाऊ द्या, थोडं थोडं होता होईल एवढं आपण करायचं. पण शक्यतो काय झालंय, पायाला लागल्यामुळे दोन महिने झाले मी लय प्रयत्न करतोय, मी जाईल मी जाईल बाजारात जाईल, कुठं जाईन, बातम्या घेईल, गा- दादाला टाकीन व्हिडिओ एखादा, पण ती काही जाणं व्हाय नाही. बघू, करू आपण थोडं तरी ऍडजस्ट. हा बरं, काय म्हणते मग अजून?
अजून काय काय म्हणायचं आता मग काय लाडक्या बहिणीचं पैसे आपल्या पता आलं बी नाही आणि येणार बी नाहीत असं मला वाटतंय.
हम्म. ज्या अर्थी आता तुम्हाला फॉर्म तुम्ही भरला नाही त्या अर्थी तुम्हाला पैशाची गरज नाही, बरोबर आहे का नाही? लाडक्या बहिणीचे पैसे सगळ्यांना भेटतात. सरकार कुठलं बी आलं तरी दोन्ही सरकार चांगलंच आहेत का वाईट आहेत? हं?
नाही, पण एक प्रकारने एक सांग का तुम्हाला, रोहित दादाचं त्याच्यामध्ये कसं आहे सांग का, म्हणजे त्यांची कोणती प्रकारची आशाच नाही की मला ह्याच्या बदले मोबदला भेटावं की असं तसं.
हा, दोन्ही चांगलंच आहेत. हा हा हा
ती त्यांच्या शक्तीने जेवढं होईल तेवढं. ह्या सरकारचं कसं आहे सांग का, ह्या सरकारचं फक्त आशा आणि लालच दावत्यात ते फक्त.
हं. बर बर
लालच मुळे माणूस पळतय त्यांच्या माग आणि हे लालचीमुळे पळतोय, पण ती कशा कुठल्या कोपऱ्यात आणि कुठल्याही मार्गाने ती काढत्यात ती सांगताच येत नाही.
बरोबर आहे. हा, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हा.
म्हणून ती काढत्यात आणि ती काढून काढल्यावर आपल्याला ती कळून बी देणार नाही की कसं काढणार आणि कसं घेणार ते. असं असं झालंय, दुसरं काहीच नाही लाडक्या बहिणीचं.
अच्छा.
आणि रोहित दादाचं कसं म्हणजे त्यांचं त्यांच्या मनाने सगळं चाललंय, म्हणजे त्यांच्या ह्यांनी चाललंय शक्तीने जेवढं होईल तेवढी मदत करतात ते. त्यांनी कुठल्या गोष्टीचा आशा ठेवली नाही की मला ह्याच्या बदले मोबदला भेटल की काय काय. त्यांनी फक्त ती कुठल्या गरजा म्हणजे ही धरी नाहीत की जात भेद कोणताच धरी नाहीत ते, असं आहे.
बरोबर. तर आता आमची आई आली पीठ घेऊन, होय काय? आ, तुला किती का भेटलं पैसे?
नाही.
हा,
नाही, अजून मी गेलीच नाही तिकडे.
तुला कशाचे पैसे भेटले आतापर्यंत?
कशातच नाही तू म्हणून.
कशाचेच नाही बे भेटलं. बरं जाऊ द्या. आमच्या आईचं आणि बाईचं सासू सुना एकाच लेवलचे आहेत दोन्ही. आता काय कसं होतंय माहिती का, भेटत्यात पैसे तर घ्यायचं असत्यात, नाही कुणाला म्हणायचं नाही, माझी ही पद्धत आहे.
हो का? आपलं ऐक नाही नाही ते दाखवा की आप
बरोबर आहे का नाही? बघा कुठलं बी सरकार आलं तरी बी दोन्ही काय. बघा आता रोहित दादाचं काम कसं आहे माहिती का दोस्तांनो?
आपल्या मनगटात जवळ बळ आहे ना तोवर माणसाने लढत राहावं आणि करीत राहावं. ही मात्र पहिल्यापासनं नारी शक्ती बी आहे आणि करीतच राहायचं माणसाने. या कोणाच्या माग कोणाच्या लालच नाही धरायचा. असले एवढं फक्त सांग.
नाही ते बरोबर आहे. आणि विषय असा आहे दोस्तांनो, तर ती जाऊ दे आता, म्हणू द्या सगळं बाजूला सोडू. तर विषय असा आहे, तुम्हाला मी मायक तर कसा तयार केलाय ती थोडक्यात धावतो का ही. हो का, ह्यो पायपाचा तुकडा, बरोबर, एक दहा इंचाचा पायपाचा तुकडा काढलाय आणि त्याला मी रेडियमनी Rama saykar युट्यूब चॅनल बरोबर असं नाव टाकलंय आणि वरती बघा यात मायक बसवलाय.
सगळ्याच घेत्या
मग हा मायक आणि ही दांडकं कसं वाटतंय ते फक्त मला सांगा कमेंट मध्ये. सगळ्यांना संध्याकाळच्या शुभेच्छा. आता आता थांबा, आता थोडक्यात आता थोडक्यात काय झालंय माहिती का?
हर्षे येईल होत का ग? येईल आहे तर.
थोडक्यात असा विषय, आता सात वाजता लाईव्ह चालू करायचे, आता सव्वा सात वाजेपर्यंत लाईव्ह चालू करणार. तर एवढा व्हिडिओ मी सोडणार आहे. तर आता ही फक्त काय जावलंय की बाबा कसं वाटतंय आणि कसं नाही, थोडक्यात सांगायचं म्हणजे जमतंय का बाबा आपल्याला का नाही जमत, म्हणजे ह्याच्यामुळं आपण हे नियोजन केलंय. तर सगळीजण बघत राहा. चला, Rama saykar YouTube channel, okay, जय हरी.